फेडरल सिस्टीम मध्ये आपण बघितलं की सेंट्रल आणि स्टेट गव्हर्नमेंट हे राज्याला आणि देशाला कंट्रोल करतील. सेंट्रल गव्हर्नमेंटकडे त्यांचं कामकाज चालवण्यासाठी असतं एक पार्लिमेंट, एक सभागृह असतं. त्याच्या उमेदवारांना, त्याच्या सभासदांना आपण म्हणतो खासदार, M P, member of parliament. तसंच स्टेटकडे सुद्धा एक सभागृह असतं. बट भारतामध्ये सात असे टोटल राज्य आहे, सेव्हन असे स्टेट आहे की ज्यांच्याकडे एका सभागृहाऐवजी दोन सभागृह आहे. त्या सात राज्यांमध्ये भारत सुद्धा एक स्टेट आहे ज्याच्याकडे दोन सभागृह आहे. तर ते दोन सभागृह कोणते? एक आहे लेजिस्लेचर असेंब्ली, ज्याला मराठीमध्ये आपण म्हणतो विधानसभा, आणि एक आहे लेजिस्लेटिव्ह काउन्सिल, ज्याला म्हणतो आपण विधान परिषद. जे लेजिस्लेचर असेंब्ली आहे त्यांच्या जे मेंबर्स असतात त्यांना मराठीत आपण आमदार म्हणतो, बट इंग्लिशमध्ये त्यांना म्हणतो आपण M L A, member of legislative assembly. आणि जे लेजिस्लेटिव्ह काउन्सिलचे मेंबर आहेत त्यांना मराठीत आपण ऍज it is आमदारच म्हणू, बट इंग्लिशमध्ये त्यांना म्हणता येईल आपल्याला M L C, member of legislative council. या दोघांची जी निवडून येण्याची पद्धत आहे आमदारांची, विधान परिषदेची असो किंवा विधानसभेची असो, त्या दोघांच्या निवड प्रक्रियेमध्ये खूप डिफरन्स आहे.